तहानलेला कोल्हा मिरगाव, तालुका फलटण येथील एका विहिरीमध्ये पडला होता. याबाबतची माहिती ग्लोबल अर्थ फाउंडेशन आणि फलटण वन विभाग यांना कळाल्यानंतर तात्काळ ग्लोबल अर्थ फाउंडेशनचे सचिन जाधव, गणेश कापडे तसेच फलटण वन विभागाचे नियतक्षेत्र अधिकारी राहुल निकम तात्काळ मिरगाव येथील कोल्हा पडलेल्या विहिरीच्या ठिकाणी पोहोचले. फलटण वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सचित रगतवान साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मिरगाव येथे विहिरीमध्ये पडलेल्या कोल्ह्याला ग्लोबल अर्थ फाउंडेशनचे सचिन जाधव व गणेश कापडे तसेच वन विभागाचे राहुल निकम साहेब यांनी बाहेर काढले. याबद्दल ग्रामस्थांमधून या ग्लोबल अर्थ फाउंडेशन व वन विभागाच्या अधिकाऱ्यांचे अभिनंदन होत आहे. विहिरीमधून बाहेर काढल्यानंतर कोल्ह्याने एकच धूम ठोकली.